आपल्याला प्रत्येकाला सामाजिक कार्य करण्याची इच्छा असते आणि काही दिवसापूर्वी एका मित्राच्या वाढदिवसाला पार्टीमध्ये विनाकारण वायफळ खर्च करण्यापेक्षा आपण एखाद्या संस्थेला छोटीशी का होईना पण आपल्या परीनं मदत करू आणि याच उद्देशानं सामाजिक संस्था शोधत असताना Donate Aid Society म्हणजे दास नावाच्या एका एन जी ओ सोबत आमचा परिचय झाला. आता पुण्यामध्ये असलेली ही संस्था गेले आठ ते नऊ वर्षांपासून वेगवेगळी सामाजिक कामे करत आहेत. शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी कातकरी मुलांसाठी अभ्यासिका असेल किंवा अनाथाश्रम, वृद्धाश्रम अशा विविध संस्थांसाठी मदत करण्यासाठी ते पूर्ण ध्येयाने काम करत आहेत. आता आपले रोज शंभर रुपये सहजच खर्च होत असतात, पण दास यांच्या शंभर रुपये मासिक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ते अनेक वृद्धाश्रम, प्राथमिक शाळा व इतर सामाजिक संस्थांना मदत करत आहेत. आता तुम्ही सुद्धा तुम्हाला वाटेल तेवढं डोनेशन तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर म्हणजे W W W donated dot O R G dot in यावरती जाऊन तुम्हाला हवे असलेल्या प्रोजेक्टसाठी करू शकता. आता यांच्या कार्यात सहभागी होऊन तुम्ही तुमच्या छोट्याशा का असेना पण अशा सामाजिक कार्याला सुरुवात करू शकता आणि ती सुरुवात करा हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणी आणि परिवारातील सदस्यांना पाठवून आणि संस्थेसोबत कायमचं जोडून घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. खूप खूप धन्यवाद.